हाय, मी Chetan Erande. भारताच्या प्रजासत्ताक दिनाच्या म्हणजे रिपब्लिक डेच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. हा प्रजासत्ताक दिन किंवा रिपब्लिक डे हा आपण नक्की का साजरा करतो, या दिवसाचं औचित्य काय आहे, असं जर आपण बघितलं तर आपण शाळेत जे शिकलो त्यानुसार या दिवसाचं महत्त्व जे आहे, या दिवसाचं औचित्य जे आहे ते म्हणजे या दिवसापासून आपण सार्वभौम झालो, म्हणजे सॉवरिन झालो आपण. सार्वभौम होणे म्हणजे काय, तर कुठल्याही गोष्टीविषयी जर आपल्याला कुठला निर्णय घ्यायचा असेल तर ते निर्णय घेण्याचं संपूर्ण स्वातंत्र्य हे आजपासून आपल्याला मिळायला लागलं. आणि हे स्वातंत्र्य उपभोगत असताना आपण आपल्या राज्यघटनेला धरून निर्णय घेण्याचं मान्य केलं. एक देश म्हणून आपण सार्वभौम झालो, एक देश म्हणून आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, एक समाज म्हणून आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, सार्वभौमत्व मिळालं, निर्णय घेता यायला लागले. पण या देशाचे नागरिक म्हणून आपण सार्वभौम झालो का? ते स्वातंत्र्य आपल्याला मिळालं का? आता बघा, आपल्या आयुष्यातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी असते ती म्हणजे आयुष्यभर आणि निरंतर सुरू असलेलं आपलं शिक्षण. मग शिक्षणाच्या बाबतीमध्ये, निर्णय घेण्याच्या बाबतीत आपण सार्वभौम आहोत का? आपल्याला हवं त्यावेळी, हवं त्या पद्धतीने, हवं ती साधने वापरून शिकण्याचं स्वातंत्र्य आणि सार्वभौमत्व मिळवता आलं का? याचं उत्तर आपल्या सगळ्यांना मिळून शोधायचं आहे. मात्र जर आपण ठरवलं की एक समाज म्हणून जसं आपण सार्वभौमत्व मिळवलं, त्याच प्रकारे आपल्या आयुष्यातील सगळ्यात महत्त्वाची, आपल्या स्वतःच्या, आपल्या मुलांच्या आयुष्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे शिक्षण. आणि त्या बाबतीत पण मी सार्वभौमत्व मिळवेन आणि त्यासाठी मी शिक्षणाच्या वेगवेगळ्या पद्धती समजून घेईन, शिक्षणाचे वेगवेगळे पर्याय समजून घेईन, त्यासाठी मला काय केलं पाहिजे हे समजून घेईन. हे सगळं जर तुम्हाला करायचं असेल आणि स्वातंत्र्याचा उपभोग घेऊन आनंदाने, समाधानाने तुमच्या मुलांना शिकताना बघायचं असेल तर त्याच्यासाठी कुठले पर्याय उपलब्ध आहेत हे समजून घ्यायचं असेल तर येत्या रविवारी म्हणजेच 2 फेब्रुवारीला संध्याकाळी 5 वाजता मी एक ऑनलाईन सेशन घेतो आहे, ज्याचं नाव आहे होमस्कुलिंग ची बाराखडी. याच्यामध्ये शिकण्याचे वेगवेगळे पर्याय, पालकांची भूमिका, मुलांची भूमिका, शिक्षण म्हणजे नक्की काय, या सगळ्या गोष्टींविषयी माझ्या 10 वर्षाच्या होमस्कुलिंगच्या अनुभवाच्या आधारावर मी अधिकृत आणि खात्रीशीर अशी माहिती मराठीतून देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि मराठीतून होणारा हा असा एकमेव उपक्रम आहे.
तुम्हाला जर या उपक्रमामध्ये सहभागी व्हायचं असेल तर या सेशनसाठी नक्की रजिस्टर करा. त्याची माहिती कमेंटमध्ये दिलेली आहे. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा. जय हिंद.